हाय फ्रेंड्स, बऱ्याच दिवस झालेत आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते. याची एक्झाम पण होती आता MSWची, ती झाली आहे थर्ड सेमिस्टरची. आता अजून एक सेमिस्टर राहिले, त्याची पण एक्झाम आता एप्रिल किंवा मेमध्ये असेल. तोपर्यंत आता आपला परत एकदा फोकस आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या स्टडीकडे असणार आहे माझासुद्धा. तर तलाठी भरती आपला म्हणजे येणारच आहे आता, हे 2-3 महिन्यामध्ये येईल कदाचित. आणि नगर परिषदेची सुद्धा ॲड लवकरच पडणार आहे. आणि high कोर्टाचे सध्या फॉर्म भरणं सुरू आहे, तर 16 तारीख शेवटची तारीख दिलेली आहे एक्सटेंड करून. तर तलाठी भरती, high court भरती, त्याचबरोबर नगरपरिषद भरती या तीनही परीक्षांची करायची एकत्रितपणे कशी करायची, तर या संदर्भात मी जे जे प्लॅनिंग आहे मी कसं करणार आहे तेच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की मॅथ, रिझनिंग आणि इंग्रजी जे आहे ते high कोर्टला 20 20 20 अशा मार्कांना किंवा 20 प्रश्न जे येणार आहेत प्रत्येकी. आणि आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा मॅथ्स, रिझनिंग हे अगदी डीप करावं लागतं आणि दोन्ही मिळून 25 मार्काला असतं, 25 प्रश्नांना. आणि इंग्लिशचे सुद्धा आपल्याला 25 प्रश्न असतात. तर बऱ्यापैकी आपला दोन्हींचा सिलेबस सेम असणार आहे. फक्त उच्च न्यायालय म्हणजेच high कोर्टचे थोडेसे डिफिकल्टी लेवल कमी असते आणि तलाठीची डिफिकल्टी लेवल जास्त असते, परंतु आपल्याला दोन्हीमध्ये सुद्धा याचा फायदा होणार आहे. त्यामुळे मॅथ्स, रिझनिंग आणि इंग्लिशची चांगली तयारी आपल्याला करून ठेवायची. हे तीन विषय आपले व्यवस्थित झालेच पाहिजेत. आणि मराठीचं कसं आहे, मराठी सगळ्यांचं आपली मातृभाषा असल्यामुळे चांगली असते आणि सगळे लोक काय करतात, त्या मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स घेत असतात. आणि त्यामुळेच आपल्याला हे जे विषय आहेत मॅथ्स, रिझनिंग आणि इंग्लिश हे विषय चांगले करायचे आहेत. त्याचबरोबर GK GSसुद्धा आपल्याला डेली निदान 1 तास तरी करायचंच आहे. आपण गृहिणी काय करू शकतो की आपण कामं करता करता आपण व्हिडिओज पाहू शकतो, ऐकू शकतो. मग ते GKचे असतील किंवा GSचे असतील, सारखं कानावर पडून पडूनसुद्धा आपल्याला ते लक्षात राहतात. high कोर्टला याचीसुद्धा लेवल एवढी काही जास्त हाय नाही आहे. फक्त high कोर्टला प्रश्नांची लेवल कमी असते, परंतु काय होतं काय ना की एका तासामध्येच ते 90 मार्क जे आहेत, सॉरी 90 प्रश्न जे आहेत ते आपल्याला सोडवायचे असतात आणि वेळ पुरत नाही, कारण 40 दोन्ही मिळून मॅथ आणि रिझनिंगचे असे दोन्ही मिळून 40 प्रश्न असतात आणि हे बाकीचे 30 30 आणि ते 20 असे 50 प्रश्न, म्हणजे इंग्लिश, मराठी, कॉम्प्युटर आणि GK GS असे 50 प्रश्न आपल्याला ते सोडायचे आणि हे 40 मॅथ्स रिझनिंगचे, असा मिळून पूर्ण तो 1 तास किंवा 1.5 तासांचा वेळ कधी कधी देतात ते, तर तेवढा वेळ पुरत नाही, त्यामुळे मेरिट कमी लागतं. आणि आपल्याला फक्त सोडवायची प्रॅक्टिस नाही करायची, तर कमी वेळामध्ये आपल्याला मॅथ्स आणि रिझनिंगचे गणितं जे आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व करण्याची प्रॅक्टिस करायला पाहिजे. आपण जेवढी जास्त प्रॅक्टिस करू तेवढी जास्त आपल्याला स्पीड आपला वाढणार आहे. त्यामुळे मॅथ्स आणि रिझनिंगकडे चांगलं लक्ष द्या. त्याचबरोबर इंग्लिशसुद्धा, इंग्लिशचं व्होकॅबलरी करायला लागणार आहे आपल्याला. इंग्लिश व्होकॅबलरी म्हणजे सिनॉनिम्स, अँटॉनिम्स एक विचारली तर एखाद दुसरी इडियम फ्रेजेस विचारत आहेत. त्याचबरोबर स्पेलिंग्सवर जास्त प्रश्न येतात. त्यानंतर तलाठी भरतीमध्ये आपल्याला खूप ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न दिसतात. एखाद दुसरा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सोपा दिसतो किंवा एक 4-5 प्रश्न सोपे आणि बाकीचे डिफिकल्ट लेवल ग्रामरचे असतात आणि बाकीचे ॲडव्हान्स लेवल व्होकॅब्युलरीसुद्धा असते तलाठीच्या पेपरमध्ये. आणि कॉम्प्युटरचं म्हणाल तर कॉम्प्युटर high court ला आपल्याला 10 मार्काला आहे आणि तलाठी भरतीमध्ये सुद्धा आपल्याला प्रिव्हियस इयरच्या ज्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तर एखादा दुसरा जो प्रश्न आहे आपल्याला तो कॉम्प्युटरचा त्याच्यावरती सुद्धा दिसतो. त्यामुळे आता high court च्या भरतीला जो कॉम्प्युटरचा आपण अभ्यास करू तो आपल्याला तलाठीच्या दृष्टिकोनातून सुद्धा म्हणजे लक्षात ठेवायचा आहे तोपर्यंत असं करायचं आहे की तलाठीला सुद्धा आपल्याला या प्रश्नातला एखादा जर प्रश्न आला कॉम्प्युटरचा तर तो आपल्याला टॅकल करता आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. आणि याचबरोबर आता मी एक दोन व्हिडिओज पाहिले जे high court मध्ये सिलेक्ट झालेत लोकं त्यांचे, तर त्या लोकांचं असं म्हणणं आहे की आपण आत्तापासूनच टायपिंगची प्रॅक्टिस केली पाहिजे, ज्यांनी क्लर्कचा फॉर्म भरला आहे त्यांनी. तर मला असं वाटतं की फॉर्मची म्हणजे एक्झाम डेट जेव्हा डिक्लेअर होईल ना तेव्हापासून प्रॅक्टिस करावी असं मला माझं वैयक्तिक प्रामाणिक मत आहे. कारण की आपण आत्तापासूनच जर प्रॅक्टिसला लागलो तर बऱ्याचशा मुलांच्या घरी कॉम्प्युटर नाही आहेत, त्यांना इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन प्रॅक्टिस करावी लागेल, तर तिथे त्या इन्स्टिट्यूटची फीस द्यावी लागेल किंवा काही मुले कीबोर्ड घरी विकत आणू शकतात किंवा तो फोनला कनेक्ट करून मग टायपिंग करू शकतात. परंतु आपण जर महिनाभर जरी चांगली प्रॅक्टिस केली आणि आपण इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन जर प्रॅक्टिस करणार असू तर तिथे आपण पैसे देतो आणि मग तिथे आपण 100% आपला देऊन आपण प्रॅक्टिस करत असतो. घरी जरी आणलं ना कुणी तर काय होतं माहिती की आता कंटाळा येतो किंवा आपला हात दुखायला लागला, बऱ्याच दिवसांची प्रॅक्टिस नसते, पाठ दुखून येते खूप, तर मग अशा वेळेस आपण कंटाळा करतो घरी जरी वस्तू आणली तरी. त्यामुळे माझं असं प्रामाणिक मत आहे की आपण टायपिंगची प्रॅक्टिस एकदा आपली एक्झाम डिक्लेअर झाली की त्याच्यानंतरच मग रोज म्हणजे एखादा महिना किंवा 2 महिने जेवढे काही भेटतील आपल्याला, आपल्या स्क्रीनिंगची डेट डिक्लेअर झाल्याच्या नंतर करावं असं माझं प्रामाणिक मत आहे. तर मी पण तसंच करणार आहे, कारण आत्तापासूनच शक्य तर नाही आहे, एवढा सगळा सिलेबस आहे आणि तेवढा आपल्याला एकदा तरी डोळ्याखालून घालवणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे बाकी तुमची इच्छा. आणि आपले आता यानंतर आठवड्यातून 2 वेळेस दुपारी 1 ते 2च्या दरम्यान आपले व्हिडिओज येत जातील. प्रत्येक सोमवार आणि गुरुवारी दुपारी 1 ते 2च्या दरम्यान आपला व्हिडिओ नियमित अपलोड होईल. ज्यावेळी येणार असेल त्यावेळेस मी तुम्हाला पोस्ट करून सांगित जाईल की आज व्हिडिओ येणार नाही आहे. तर एवढं सगळं तुम्हाला आज मला बोलायचं होतं आणि एवढे दिवस आपले व्हिडिओ झाले नाही त्यासाठी क्षमस्व.